भिवंडी कळवा मुंब्रा आणि दिवा भागात सेवा देणाऱ्या टोरंट आणि अदानी या खाजगी वीज कंपन्या विरोधात ग्राहकांमध्ये प्रचंड रोष असताना ठाणे नवी मुंबई पनवेल इत्यादी भागात सार्वजनिक वीज वितरणासाठी अदानी कंपनी पुढे आलेली आहे हा वीज वितरण खाजगीकरणाकडे कर जाणारा मार्ग असल्याने नागरिक त्यांच्या विरोधात आहेत या क्षेत्रात काही ठराविक भांडवलदार कंपन्यांना प्रवेश दिल्याने घरगुती वापर करणाऱ्या ग्राहकांवरती वाढीव बोजा पडू शकतो खाजगी कंपनी व नफेखोरी करण्याच्या उद्देशाने या क्षेत्रात उतरत असलेल्या भविष्यात गरीब जनतेला याचा भूर्दंड सोसावा लागेल त्यामुळे प्रशासन महावितरणाच्या खाजगीकरणाच्या घेत असलेल्या निर्णयाला तसेच वीज साठी स्मार्ट तथा प्रीपेड मीटर बसवण्यास नागरिकांचा विरोध असल्याने हे निर्णय रद्द करावे या मागणीसाठी ठाणे काँग्रेस तर्फे महावितरणाच्या मुख्य कार्यालयासमोर निषेध आंदोलन करण्यात आलं या वीज कंपनी जनतेच्या मालकीची नाही कुणाच्या बापाची अदानी हटाव देश बचावा अशी जोरदार घोषणाबाजी देखील केली ज्यावेळी इलेक्ट्रिक यावेळी अदानी इलेक्ट्रिक कंपनीस वितरणाचा परवाना देऊ नये राज्य सरकारने वीज कंपन्यांचे खाजगीकरण धोरण रद्द करावे स्मार्ट व प्रीपेड मीटर बसवण्यात येऊ नये अशा मागण्यांचं निवेदन महावितरणाचे अधीक्षक अभियंता मेश्राम यांना दिलं आहे याप्रसंगी बोलताना विक्रांत चव्हाण म्हणाले की वीज ही जनतेच्या हक्काची असून महावितरण ही सरकारी कंपनी असल्याने या लोकांच्या अधिकाराखाली येते पण खाजगीकरणानंतर ती लोकांच्या नियंत्रणातून बाहेर जाईल काही उद्योग समूहांना फायदा मिळावा साठी खाजगीकरण केलं जात आहे याला विरोध करण्यासाठी आजचे आंदोलन करण्यात आलं आहे या आंदोलनाला राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला अध्यक्ष यांसह सह हो विविध सामाजिक संघटनांनी उपस्थित राहत पाठिंबा दिलाय ठाणे काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या या आंदोलनामध्ये ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आलाडी हाय युती सरकार युती सरकार अरे कोण मत देणार नाही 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 हे संपूर्ण महाराष्ट्र संपूर्ण देश विकायला काढलेला आहे हे अलिबाबावर चालीस चोर आणि ही तीन माकडं जी आहेत केंद्र सरकारची या महाराष्ट्रातली यांनी संपूर्ण महाराष्ट्र विकायला काढलेला आहे त्याचाच एक भाग म्हणून एम एस बीचं खाजगीकरण करतायत अडाणीला देत आहेत एम एस सी बी वरती मध्ये एक लाख कर्मचारी आहेत महाराष्ट्रात तेही आज लाक्षणिक संपावरती आहेत त्यांच्या सर्व कुटुंबांवरती जवळजवळ पाच ते सात लाख लोकांवरती उपासमारीची पाळी आहे हे ठाणं संपूर्ण खाजगीकरणाच्या माध्यमातून एम एस बी हे ठाणं गुजरातच्या अडाणीला द्यायला काढलेलं आहे थोड्या दिवसांनी येऊन या ठिकाणी ते आमची नावं सुद्धा गुजरात मध्ये घ्यायला लावतील आम्हाला विचारतील केम छो विक्रांतभाय कैसे छे गुजरात में आऊ छे तर त्यामुळे मराठी माणूस संपायला निघालेला आहे आणि म्हणून मराठी माणसाचा आवाज बुलंद करण्यासाठी या म बेरमशाहीच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आम्ही हा गो बॅक सायमन गोबॅक चले अडाणी चले जाओ अडाणी हा महात्मा गांधींनी दिलेली ही स्लोगन्स आम्ही या लाला राजपत्रायनी दिलेली ही स्लोगन्स आम्ही या ठिकाणी घेतलेली आहेत आम्ही संपूर्णपणे एम एसी बीच्या कामगारांच्या पाठीशी आहोत ठाणेकर जनतेला माझं आव्हान आहे आमचं काँग्रेसचं की आपण मोठ्या संख्येने आम्ही सहयांची मोहीम हातात घेणार आहोत मोठ्या संख्येने सय सयांच्या मोहिमेत सहभागी होऊन सर्वांनी एकत्रित एकजूट दाखवून या अडाणीला ह्या ठाण्यातूनच नव्हे तर या, या महाराष्ट्रातून हद्दपार करावा याकरता आजचंही निषेध आंदोलन आहे या निषेध आंदोलनावरला सुजाता घाकताई राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्ष तसे इतर राजनराजे असतील इतर धर्म राज्य पक्ष असतील संभाजी ब्रिगेड असतील सगळ्यांचा पाठिंबा आहे आणि त्यामुळे हे आंदोलन आम्ही संपूर्ण ठाणेभर नेणार आहोत बघा महानगरपालिकेच्या निवडणुका द्या किंवा विधानसभेच्या निवडणुका द्या किंवा मग लोकसभेच्या निवडणुका होत्या त्याच्याशी काही घेणं देणं जनतेचा आवाज उलंद असतो गव्हर्नमेंट ऑफ द पीपल बाय द पीपल फॉर द पीपल हे या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस जिवंत आहे या महाराष्ट्रामध्ये सरकारी कर्मचारी जिवंत राहायला पाहिजे आणि या सरकारी यंत्रणेमध्ये मराठी माणूसच जगला पाहिजे गुजराती येता कामाने एम एस सी बी जर ही खाजगीकरण केलं तर या सगळ्या एम बीच्या कर्मचाऱ्यांना गुजराती आण्णाव लावावं लागेल अडाणी आण्णाव लावा लागेल आणि त्याचा त्याचा आमचा विरोध आहे त्यामुळे गुजरात्यांना महाराष्ट्र द्यायचा ठरवलेला आहे म्हणूनच काल तुम्ही मीरा बाईंदरला बघितलं कशाप्रकारे पन्नास कोके एकदम काल विधानभवनाच्या पायऱ्या

त्या महाराष्ट्राची हे नेताना हे लोक टॉवेल आणि बनियन म्हणजे टॉवेल गँग बनियन गँग चड्डी गँग अशी यांची अलीबाबा आणि चाळीस चोर झालेली आहे त्याच्याबरोबर ही दोन माकडं आणखीन आहेत कळलं काही तीन माकडं मिळून सुना नाही कुछ देखा नाही कुछ हो नाही अमित शहा इनका बाप आहे मोदी इनका बाप आहे मोदी इनका बाप हो सकता आहे आम्हाला बाप मोदी हो नाही सकता महाराष्ट्र मराठी आदमीचा बाप मोदी होऊच शकत नाही